हे हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खुश असताल, मजेत असताल, मजेत राहावा. तर आजची ब्लॉगची सुरुवात ही बेडवरूनच झाली. एक मिनटं मी लाईट लावते, थोडासा अंधार होता बेडरूममध्ये. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ, सकाळ नाही म्हणता येणार, सॉरी, मध्यरात्री, मध्यरात्रीचे तीन बावीस झालेले आहेत. तर तुम्ही म्हणसाल ही एवढ्या रात्री उठून काय करते, तर आपल्याला कुठेतरी जायचं आहे. चला तर मी सगळ्यात पहिल्यांदा आवरून घेते, मग तुमच्याशी बोलते. तर आता त्यानंतर मी फ्रेश झाली आणि मी खाली आली पार्किंगमध्ये. आपल्याला आता गाडी काढायची आहे आणि कुठेतरी जायचं आहे. तर कुठं जायचं आहे काय ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आता मी इथून एकटीच चालली आहे घरून. तर मी एक गाडी चालवते, गाडी चालवता चालवता तुमच्याशी बोलते. आणि लिटरली रोडवरती कुणीही नव्हतं, काळं कुत्रंसुद्धा रोडवरती नव्हतं. मी एकटी चाललेली आहे. पहिल्यांदा एवढी डेअरिंग करून मी एकटी चालली आहे. पुढे जाऊन आपल्यासोबत खूप जण आहेत, तर पुढे गेल्यावरती आपण बघू. आता सगळ्यात पहिल्यांदा तर इथून मी भारतीला घ्यायला चालले गोंधळीनगरला. तर मी आलेली आहे गोंधळीनगरमध्ये. आता भारतीची वाट बघते, भारती येतीये, तिला घेऊन आपण पुढे कुठे जाणार आहे ते बघूयात. तर बघू शकता तुम्ही, भारती पण आपली आलेली आहे सकाळी सकाळी उठून. ती तिकडून शूट करते, मी इकडून शूट करत होते. चला आपण आता निघूयात, कारण ऑलरेडी उशीर झाला होता. इथे येईपर्यंतच मला चार वाजून गेले होते. निघायचं होतं पावणे चार वाजता. चला तर फायनली मी पोहोचले होते हडपसरला. तर हे सगळेजण दिसत आहेत, ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. तर सगळेजण तुम्हाला व्हिडिओमध्ये हाय करतायत. तर हा आमचा ग्रुप आहे सगळ्या मैत्रिणींचा.
ऋतू कुठे आहे? ऋतू
तर आम्ही सगळेजण एकत्र ट्रिपसाठी चाललो होतो.
नाही आली?
कुठे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल, पुढे व्हिडिओ नक्की पहा. तर ह्या आहेत पल्लवीच्या मम्मी. तर त्यांनी पूजा करून घेतली नारळ फोडून गाडीची. असं म्हणतात की कुठेही सुरुवातीला जाताना, शुभ कार्याला किंवा कुठेही जाताना पहिल्यांदा गाडीची पूजा करून घ्यायची. तर त्यांना तो मान दिला होता, कारण आमच्यात सगळ्यात त्याच मोठ्या होत्या. तर फायनली सगळेजण गाडीत बसतायत. तर एक रील शूट करायची होती, तर तेच चाललं होतं आत्ता आमचं. एक रील शूट करत होतो. तर ह्या दोघी ज्या गेल्यात त्या आमच्या मॅडम होत्या. तर मॅडम आणि क्लासमधल्या काही माझ्या मैत्रिणी आहेत, काही त्यांच्या ओळखीच्या बाहेरच्या पण मैत्रिणी आहेत. तर ह्या त्याच आहेत. तर चला आपला प्रवास आता सुरू झालेला होता.
हा चालेल. गणपती बाप्पा मोरया. बोर मर मर्याई माते की.
तर आत्ता आपण आलो होतो हडपसरमध्ये. तर इथून पुढं आपला हा प्रवास असणार आहे. तर व्हिडिओमध्ये बघण्यासारखं खूप काही आहे. आणि जवळजवळ आम्ही एकोणीस जणी होतो. तर आम्ही बस करून एक छान अशी ट्रिप काढली होती. ट्रिप कुठं हे तुम्हाला पुढे कळेलच. तर आपल्याला डिझेल भरायचं होतं, त्यासाठी आत्ता आम्ही थांबलो होतो डिझेल भरायला. तर इथं पण एक रील शूट करायची होती आम्हाला ट्रिपची, तर त्यासाठी मी व्हिडिओ शूट करत होते. नाहीतर तुम्ही परत म्हणताल की ही डिझेल भरताना का व्हिडिओ शूट करते, तर ते तुम्हाला पुढे रीलमध्ये कळेलच की ती रील नेमकी काय होती ते.
त्यानंतर आता आम्ही डिझेल भरायला थांबलो होतो. तर इथे एक मी शूट करत होते. तर ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. ही आहे भारती, जिला तुम्ही ओळखताच. ती आपल्या जवळजवळ सगळ्याच ब्लॉगमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर पुढचा जो सीन आहे ना तो फक्त तुम्ही सीनच बघा. म्हणजे स्वर्ग सुख म्हणतात ना ते हेच खरंच. जे तुम्ही पुढं बघताय सगळं व्हाईट व्हाईट दिसतंय ते सगळं धुकं आहे आणि अक्षरशः पुढचा रस्तासुद्धा दिसत नव्हता, एवढं धुकं होतं तिथं. असं पूर्ण रस्त्यावरती आलेलं होतं आणि सगळीकडं फक्त हिरवीगार झाडी, डोंगर आणि धुकं, बास एवढंच होतं. आत्ता वाजले होते सकाळचे सात आणि भारतीला भूक लागली होती, ती नाश्ता करत होती.
तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है.
लाखों है मगर तुमसा यहाँ कौन हसी है. तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है.
तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है.
लाखों है मगर तुमसा यहाँ कौन हसी है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है.
खिला रूप सुनहरा, सौ चांद बने जब ये बना चांद सा चेहरा.
कितना भी कोई प्यार की राहों में न तुम हो, बस होश है इतना कि मेरे साथ में तुम हो, मेरे साथ में तुम हो, मेरे साथ में तुम हो. धड़कन है कहीं, दिल है कहीं, जान कहीं है, तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है.
ये चांदनी इन आंखों का साया तो नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें मालूम नहीं है.
तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, क्या चीज हो तुम खुद तुम्हें.
तुम्ही इथला सीन बघा कसला सही आहे. आणि हे पुढं जे आहे ते सगळं धुकं आहे, रोडसुद्धा समोरचा दिसत नव्हता, एवढं तिथं सगळं धुकं होतं. आजूबाजूने पूर्ण सगळीकडं व्हाईट व्हाईट झालं होतं आणि फक्त झाडांची हिरवळ. त्यानंतर इथं माझं रील शूट चाललं होतं, ते तुम्हाला इंस्टाग्रामवरती दिसेलच.
या पांढरे कपडे घालून अजून पांढरे पांढरे मेकअप करा, मेकअप थोडं.
त्यानंतर फायनली आपण पोहोचलो होतो आपल्या लोकेशनवरती. तर बऱ्याच जणांना कळालं असेल की मी कुठं आली आहे, तर ज्यांना नाही कळालं त्यांनी पुढे व्हिडिओमध्ये बघा. तर आपली जी गाडी होती ती तिथेच पार्किंग करून पुढे आपल्याला आपल्या लालपरीने म्हणजेच एस टीने जायचं होतं, एक तीन ते चार किलोमीटर, कारण की पुढे आपली गाडी न्यायला अलाउड नव्हतं, कारण की खूप ट्रॅफिक होतं पुढे आणि खूप गर्दी होती, त्यामुळं गाडी आपल्याला इथेच लावून जायचं होतं. तर आता आम्ही लाईनला थांबलो होतो. इथे खूप मोठी अशी लाईन होती, जवळजवळ माझ्या मते एक दोन किलोमीटरवरती दोन किलोमीटरपर्यंत लाईन होती इथे. तर आता आम्ही लाईनीत आहे. आणि इथल्या झाडावरती खूप सारी माकडं होती, म्हणजे मोठ्या माकडांपेक्षा त्यांची पिल्लं खूप होती, खूप लहान लहान पिल्लं होती. त्यांचा खाण्यापिण्यासाठी नुसती धडपड चालली होती, धुडगूस घातला होता माकडांनी. पुढं तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये की ते कसे उड्या मारतायत ते.
ते दोघं दोघं ते उभा काढतायत. माझ्याकडे बघ, दाखव. धने, तू आणि मी येते. उभा काढतात ते. काय ग खाजवते.
ए बाबा, कोणची क्रीम लावतो मला पण सांग जरा.
धने व्हिडिओ पाठवतो. धने धने. ओय शपथ,
अरे थोडं थोडं खा बाबा, थोडं थोडं खा.
कसले हुशार आहेत. खा चार दिवसाचं. दोन तोंडात ठेवली. आता बघ कसं एक एक खायचं.
तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळं हा पार्ट आपण इथंच थांबूयात. हा होता पार्ट वन. पार्ट टू पण लवकरच बघायला भेटेल. जर पूर्ण व्हिडिओ पार्ट टूमध्ये कवर झाला तर ठीक आहे, नाहीतर आपण पार्ट थ्री पण करूयात. तर आपण कुठे आलो हे बऱ्याच जणांना आजूबाजूचं लोकेशन बघून कळालं असेल, पण ज्यांना कळालं नाही आहे त्यांना हे पुढच्या भागात कळणार आहे. थोडासा सस्पेन्स पाहिजे ना. तर चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट सेकंडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.